नमस्कार. आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल.
हो, जी योजना म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातल्या महिलांना दरमहा ₹1500 देण्यासाठी सुरू झाली आहे.
बरोबर. पण सध्या चर्चा आहे कारण मे महिन्याचा हप्ता तो अजून आलेला नाहीये.
आणि म्हणूनच आज आपण यावर जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे काही रिपोर्ट्स आहेत, बातम्या आहेत.
हो, आणि एक प्रेस कॉन्फरन्सची क्लिप पण आहे. तर यातून आपण समजून घेऊ की नक्की काय घडतंय.
म्हणजे मुख्य मुद्दे काय असतील आपले? एकतर हा उशीर का होतोय? दुसरा म्हणजे मे आणि जूनचा हप्ता एकत्र मिळणार का, म्हणजे ते ₹3000?
हो, आणि तिसरं म्हणजे ती रक्कम वाढवणार होते ना, ₹2100 करण्याचं आश्वासन होतं, त्याचं काय?
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे सध्या खूप चर्चेत आहे, ते म्हणजे अपात्र लाभार्थी आणि ही जी अर्ज पडताळणी सुरू आहे त्यातल्या नवीन घडामोडी.
हो, सुरुवात आपण याच पडताळणी प्रक्रियेपासून करूया का? कारण आकडे जे समोर येत आहेत ते खरंच धक्कादायक आहेत.
नक्कीच. म्हणजे बघा, सुरुवातीला अर्ज आले होते किती? 2 कोटी 63 लाख.
बापरे.
त्यातले पात्र ठरले होते 2 कोटी 41 लाख.
हो हो.
पण आता बातमी अशी आहे की उत्पन्न पडताळणीमुळे जवळपास 50 लाख महिला अपात्र ठरू शकतात.
50 लाख म्हणजे आकडा खूपच मोठा आहे हा. कशाच्या आधारावर ठरवतायत हे अपात्र?
कारणं तशी स्पष्ट आहेत. म्हणजे कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल किंवा कुटुंबात कोणी सरकारी नोकरदार असेल, चार चाकी गाडी असेल किंवा मग इतर सरकारी योजनांचा जर लाभ घेत असतील तर.
अच्छा, म्हणजे हा सगळ्या निकषांवर आता परत तपासणी सुरू आहे.
अगदी. आणि यातच बघा, 2289 सरकारी कर्मचारी महिलांनी पण लाभ घेतला होता म्हणे. आता त्यांची नावं वगळली आहेत.
अरे बापरे, म्हणजे आधी हे लक्षात नाही आलं, कारण ह्यापूर्वी पण 5.5 लाख अर्ज बाद झाले होते ना?
हो, आणि एका बातमीनुसार तर एकूण 11 लाख महिला राज्यभरात अपात्र ठरल्या आहेत असेही म्हटलंय. आता हे 50 लाख अजून त्यात भर घालू शकतात.
म्हणजे एकूण आकडा खूप मोठा होऊ शकतो अपात्र महिलांचा.
बरोबर. आणि यात अजून एक गोष्ट आहे जी बातमीमध्ये आली आहे की ज्या महिला शेतकरी सन्मान निधीसारख्या दुसऱ्या योजना घेत आहेत त्यांना पूर्ण 1500 ऐवजी फक्त ₹500 देण्याचा विचार सुरू आहे म्हणे.
अच्छा, म्हणजे पूर्ण रक्कम मिळणार नाही त्यांना.
अजून नक्की नाही, पण तसा विचार चालू आहे असं दिसतंय.
ठीक आहे, आता जरा त्या रखडलेल्या हप्त्याबद्दल बोलूया. मे महिना गेला, पैसे आले नाहीत. काय कारण दिलं जातंय?
अधिकृतरित्या तर काही स्पष्ट कारण नाहीये, पण चर्चा अशी आहे की 10 जूनला म्हणजे वटपौर्णिमेला मे आणि जूनचे मिळून ₹3000 खात्यात जमा होऊ शकतात.
अच्छा, अशी शक्यता आहे, पण नक्की नाही.
नाही, अजून तरी कोणती घोषणा नाहीये. एका वेबसाईटने लिहिलंय की काहीतरी तांत्रिक कारणामुळे उशीर झालाय.
आणि मग ते 2100 रुपयांचं काय झालं? निवडणुकीपूर्वी बोलले होते ना?
हो, आश्वासन तर दिलं होतं, पण आता अर्थमंत्री म्हणतायत की राज्याची आर्थिक परिस्थिती बघून सुधारल्यावर निर्णय घेऊ.
म्हणजे सध्या तरी वाढीव रक्कम मिळत नाहीये.
नाही, त्यासाठी वाट बघावी लागणार असं दिसतंय.
म्हणजे बघा ना, एका बाजूला एवढ्या मोठ्या संख्येने महिला अपात्र ठरण्याची शक्यता, दुसरीकडे हप्ता रखडलाय, तिसरीकडे रक्कम वाढणार की नाही माहीत नाही. सरकार काय म्हणते या सगळ्यावर?
यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एका मुलाखतीत बऱ्यापैकी मोकळेपणाने कबुली दिली आहे.
हो का?
हां.
काय म्हणाले ते?
त्यांनी मान्य केलं की योजना आणताना खरंच खूप घाई झाली. वेळ कमी होता म्हणे, निवडणुका जवळ होत्या. त्यामुळे सुरुवातीला नीट तपासणी करायला वेळ नाही मिळाला आणि चुका झाल्या. चुकलं असं स्पष्टच म्हटलं त्यांनी.
अरे वा, म्हणजे चूक मान्य केलीये.
हो, त्यांचं म्हणणं आहे की अपात्र लोकांनी अर्ज करायलाच नको होते, पण केले. पण आता जे पैसे दिलेत ते परत घेणार नाहीत. पण यापुढे फक्त पात्र महिलांनाच लाभ मिळेल आणि त्यासाठी ही पडताळणी गरजेची आहे, असं सरकारचं म्हणणं आहे.
म्हणजे एकीकडे चूक मान्य करतायत, दुसरीकडे पडताळणी सुरू आहे. पण यावर राजकीय प्रतिक्रिया पण जोरदार आहेत ना? संजय राऊतांनी तर थेट घोटाळा म्हटलं याला.
अगदी. त्यांनी तर पत्रकार परिषद घेऊन म्हटलंय की हा अर्थ खात्यातून झालेला घोटाळा आहे. हजारो कोटी रुपये म्हणे लाडक्या भावांनी नाव बदलून लुटले आहेत.
बापरे, खूपच गंभीर आरोप आहे हा.
हो, आणि त्यांनी अजित पवारांच्या राजीनाम्याची पण मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मतांसाठी सरकारने नीट छाननी न करताच हे सगळं होऊ दिलं.
अर्थात हे त्यांचे आरोप आहेत, हे आपण नोंद घेतोय.
बरोबर. आपण फक्त रिपोर्ट करतोय की काय म्हटलं गेलंय.
म्हणजे एकूणच चित्र कसं दिसतंय? योजना लोकप्रिय आहे, गरजही असेल कदाचित, पण अंमलबजावणीत गोंधळ, हप्त्याला उशीर, पडताळणीचं मोठं काम आणि त्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप, सगळं एकदम गुंतागुंतीचं झालंय.
निश्चितच. म्हणजे घोषणा करणं सोपं असतं, पण ती जमिनीवर व्यवस्थित राबवणं, त्यात आव्हानं असतातच आणि इथे ती स्पष्ट दिसतायत.
सुरुवातीच्या त्रुटींची कबुली दिली असली तरी लाभार्थींमध्ये संभ्रम आहे आणि राजकीय वादही सुरूच आहे.
बरोबर.
हे सगळं बघता एक विचार येतो मनात. ज्या योजना निवडणुकीच्या तोंडावर येतात त्या लोकांपर्यंत पटकन पोहोचवायचा एक दबाव असतो, नाही का?
हो, नक्कीच.
पण मग त्या गडबडीत त्याची अचूकता तपासणं, गैरवापर टाळणं हे किती कठीण होऊन बसतं. विशेषतः जेव्हा आता 50 लाखांपर्यंत लोक अपात्र ठरू शकतात आणि योजना घाईत आणली हे मान्य करावं लागतंय.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे कल्याणकारी योजनांची गरज आणि त्यांच्या अंमलबजावणीतले हे जे व्यावहारिक आणि राजकीय ताणतणाव आहेत, यातला समतोल साधणं हे किती अवघड आहे, हेच या उदाहरणावरून पुन्हा एकदा समोर येते.
बरोबर. यावर नक्कीच विचार व्हायला हवा.